नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आपण स्वामी भक्तांनी दिलेल्या प्रेमामुळे आणि स्वामींच्या कृपेने स्वामींच्या अनेक मठांचा एकत्र विडियो पण थोडक्यात आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. चला तर मग पाहूया दहा मठांचा एकत्र विडियो.
श्री स्वामी समर्थ मठ भांडूप हा भांडूप पश्चिम येथून बस क्रमांक सहाशे पाच सहाशे सहाने किंवा रिक्षाने साई हिल येथे उतरावे. भांडूप येथे हा मठ स्वामी भक्तांचे आध्यात्मिक स्थान आहे. येथे दर गुरुवारी भक्तांची रांग लागलेली असते. या मठाची स्थापना श्री नरेशदादा बारे यांनी आपल्या राहत्या घरातच आठ मे दोन हजार दोन रोजी केली. भांडूपमधील जनतेला स्वामीभक्त परिवारात सामावून घेऊन त्यांच्या जीवनात येणाऱ्या संकटांना, अडीअडचणींना दूर करणे या हेतूने मठाची स्थापना केली. भांडूपमधील स्वामींचा हा मठ म्हणजे भक्तांचे आशास्थान आहे आणि जणू काही स्वामी साक्षात समोर बसून भक्तांचे गाराणं ऐकत आहेत असे वाटते. मठाची वास्तू भक्तांना भारावून टाकते. स्वामींची ही मूर्ती पंचधातूंनी बनवलेली आहे. आरतीनंतर दुपारी आणि रात्री उपस्थित भक्तांना खिचडी वाटप प्रसाद स्वरूपात देण्यात येतो. भांडूपमधील हा मठ म्हणजे स्वामी भक्तांचे आशास्थान आहे. येथे येऊन स्वामींकडे भक्त आपल्या इच्छा प्रकट करतात. स्वामी त्यांच्या इच्छा पूर्ण करून त्यांच्या सदैव पाठीशी उभे राहतात. मठाची वेळ आहे पहाटे चार ते दुपारी एक आणि पुन्हा चार ते रात्री दहा पर्यंत मठ दर्शनासाठी खुला असतो. श्री स्वामी समर्थ गोराई मठ हा बोरिवली पश्चिमेला रिक्षाने किंवा बसने गोराई सेक्टर दोनमध्ये सेंट रॉक शाळेजवळ श्री स्वामी समर्थ मार्ग येथे आहे. हा मठ म्हणजे श्रीकृष्ण आचरेकर यांचे निवासस्थान आहे. श्री स्वामी समर्थ, जेथे नाम तेथे मी. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांच्यासोबत सदैव स्वामी समर्थ असतात. त्यांचेच एक सुंदर उदाहरण म्हणजे आचरेकर दाम्पत्य, ज्यांनी स्वामी भक्तांसाठी आपल्या घरातच स्वामींचा मठ केला आहे आणि त्यांचे असे म्हणणे आहे की आम्हीच स्वामींच्या घरात राहतो. स्वामी समर्थ महाराज हे सकारात्मकतेचे आणि प्रेरणेचे भक्तांसाठी स्थान आहे. मनशांती मिळवण्यासाठी आणि एकाग्रता आणण्यासाठी अनेक जण बऱ्याचदा स्वामींचे नामस्मरण करण्यासाठी मठात जातात. स्वामी भक्तांना हा आनंद आचरेकरांच्या घरातच मिळतो. स्वामी लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या सदैव सोबत आहेत. आचरेकरांच्या निवासस्थानी स्वामी भक्तांना श्रद्धेने आणि भक्तीने भरलेले वातावरण मिळते आणि भक्त या वातावरणात तल्लीन होऊन जातात.
आचरेकर दाम्पत्य हे प्रेमाने आणि निस्वार्थ भावनेने सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत करतात. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत देखील भक्तांची वर्दळ असते. म्हणूनच हा मठ गोराईमध्ये आचरेकरांचा मठ म्हणून प्रसिद्ध आहे. आचरेकरांच्या निवासस्थानी स्वामींचे वास्तव्य असल्याचा दृढ विश्वास स्वामी भक्तांना आहे आणि त्याची प्रचितीही त्यांना आली आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य ऐकलं तरी स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते आणि त्यांच्या संकटातून स्वामी सदैव त्यांना तारतात, कायम त्यांच्या सोबत असतात. आचरेकर दाम्पत्यांची निस्वार्थ सेवा, स्वामीबद्दल असलेले प्रेम आणि भक्ती यामुळेच स्वामींचे त्यांच्या निवासस्थानात वास्तव्य आहे. म्हणूनच स्वामी भक्त मोठ्या संख्येने मठरूपी घरामध्ये दर्शनाला येतात. प्रेम हा घराचा पाया आहे. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. अशाच घरात स्वामींचे वास्तव्य आहे आणि तेच घर म्हणजे आचरेकरांचा स्वामी समर्थ मठ. श्री स्वामी समर्थ मठ लोकमान्य नगर हा ठाणे पश्चिमला असून स्टेशनवरून रिक्षाने किंवा टी एम सी बसने वीस मिनिटांच्या अंतरावर लोकमान्य नगर बस डेपोच्या मागे डवले मैदान येथे आहे. हा मठ खूप सुंदर, सुशोभित आणि भव्य आहे. मठातील स्वामींची मूर्ती खूप देखणी आहे. मठामध्ये आल्यावर खूप प्रसन्न आणि शांत वाटते. येथे गुरुवारी स्वामी भक्त मोठ्या संख्येने दर्शनाला येतात. येथील स्वामी भक्तांची अशी श्रद्धा आहे की स्वामी वेळोवेळी त्यांच्या संकटाचे निवारण करतात. या मठाच्या उभारणीसाठी फार खडतर प्रवास करावा लागला. हा प्रवास एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून स्वामींच्या तसबिरीने सुरुवात झाला. परंतु भक्तांचे स्वामींवरील प्रेम, प्रयत्न आणि आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या सहकार्याने सुंदर असा मठ उभारला गेला. स्वामी भक्तांनी स्वामींचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाचे नियोजन स्वामी सेवकांनी सुंदर आणि शिस्तबद्ध केले होते. या स्वामी मठामध्ये वार्षिक उत्सव आणि सण उत्साहात साजरे केले जातात. यामध्ये महिलांचा सहभाग आणि उत्साह सर्वात जास्त असतो. अशा या लोकमान्य नगर ठाणे येथील स्वामी मठाला नक्की आवर्जून भेट द्या. तुम्हाला पण हा मठ नक्कीच आवडेल.
Prajnapuri Swami Samarth Math हा जोगेश्वरी पूर्वेला स्टेशनपासून पंधरा मिनिटांच्या अंतरावर मजासवाडी समर्थ नगर येथे आहे. या मठाचे वैशिष्ट्य आहे की स्वामी भक्तांच्या अथक प्रयत्नाने शून्यातून उभा राहणारा समर्थनगर मजासवाडी येथील प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मठ. एखाद्या लहान रोपट्याचे जसे हळूहळू वृक्षात रूपांतर होते त्याप्रमाणे या मठाचे रूपांतर झाले आहे. हा मठ जोगेश्वरी पूर्व येथील स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या मठात दर गुरुवारी स्वामी भक्त मोठ्या संख्येने स्वामींच्या दर्शनाला येतात.
काय चुकले स्वामी समर्था, काय चुकले स्वामी समर्था, हृदयाशी घ्यावे या लेकराला, हृदयाशी घ्यावे या लेकराला.
या मठाची सुरुवात भाडेतत्वावर जागा घेऊन करण्यात आली होती. स्वामींच्या इच्छेने आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आज स्वामी मठाची वास्तू स्वमालकीची आहे. या मठामध्ये गाभारा, ध्यान मंदिर तसेच स्वामींचे निद्रास्थान आहे. मठातील गाभाऱ्यामध्ये स्वामींची सुंदर अशी मूर्ती, स्वामींच्या पादुका आणि प्रति अक्कलकोट असा स्वामींचा सुंदर मुखवटा स्थापन करण्यात आला आहे. प्रज्ञापुरी मठातील स्वामी सेवक एकत्र येऊन प्रेमाने आणि उत्साहाने उत्तमरित्या कार्य करीत आहेत. येथे ट्रस्टतर्फे शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रात कार्य होत आहे. मठातील वातावरण शांत आणि प्रसन्न असते. स्वामीसेवक आणि स्वामी भक्त आनंदाने एकत्रित स्वामी सेवा करतात. प्रज्ञापुरी स्वामी मठातर्फे अनेक धार्मिक उत्सव जसे स्वामी प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, घटस्थापना, गुढीपाडवा, महाशिवरात्री मोठ्या उत्साहात एकत्र येऊन साजरे केले जातात. सुंदर, शांत, भक्तिमय अशा या प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मठास भक्तांनी जरूर भेट द्यावी. श्री स्वामी समर्थ. जुईनगर स्वामी समर्थ मठ हा नवी मुंबईतील जुईनगर स्टेशनपासून दहा ते पंधरा मिनिटांवर आहे. हा मठ म्हणजे माळरानावर फुललेले भक्तांचे नंदनवन आहे. या मठामध्ये दर गुरुवारी स्वामी भक्तांची मांदियाळी असते. हा मठ म्हणजे नवी मुंबईतील स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या मठाचे संपूर्ण वातावरण हे भक्तिमय आणि चैतन्यरूपी असते. येथील श्री समर्थ स्वामी सेवा ट्रस्ट यांचे नियोजन उत्तम आणि योजनाबद्ध असते.
स्वामी सेवा ट्रस्टतर्फे दर गुरुवारी स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या महाप्रसादाचे नियोजन स्वामी सेवेकरी योग्य आणि नियोजनबद्ध असे करतात. जवळजवळ तीन ते चार हजार स्वामी भक्त या महाप्रसादाचा लाभ घेतात. या संपूर्ण महाप्रसादाचे नियोजन हे वाखाणण्याजोगे असते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
असा हा नवी मुंबईतील जुईनगर मठ म्हणजे स्वामी भक्तांचे प्रति अक्कलकोटच आहे. येथील स्वामी सेवा ट्रस्ट योग्य आणि शिस्तबद्ध नियोजन हे एक स्वामी सेवेचे उत्तम उदाहरण आहे. अशा स्वामी भक्त प्रिय जुईनगर मठाला एकदा तरी भेट ही दिली पाहिजेच आणि विशेष करून गुरुवारी. श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आरे कॉलनी स्वामी समर्थ मठ हा पश्चिम रेल्वेच्या गोरेगाव पूर्वेला रिक्षाने किंवा बस क्रमांक चारशे एक्कावन्न किंवा चारशे बावन्न यांनी स्टेशनवरून आरे युनिट नंबर सहा येथे उतरून छान अशा निसर्गरम्य वातावरणात जणू काही आपण गावीच आलो आहोत अशा ठिकाणी स्वामींचा सुंदर मठ आहे. या मठामध्ये प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला पादत्राणे स्टँड आहे. पाय धुवून मठामध्ये जावे. हा मठ शहरापासून दूर असल्याने येथील शांत अशा वातावरणात स्वामींचे दर्शन घेतल्याने मन प्रसन्न होते. मठ एक प्रकारे आरे कॉलनी जंगलामध्ये असला तरी देखील भक्तांची गर्दी ही होतीच. ते शांत आणि शिस्तीने स्वामी दर्शन घेत होते. मठातील स्वामीमय वातावरणात भक्त शांत चिंतन करीत होते.
जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आरे स्वामी मठाचे मुख्य श्री रवींद्र सोनू घाणेकर हे सच्चे स्वामी भक्त असून भक्तांच्या अडीअडचणी ते आध्यात्मिक स्वरूपात सोडवितात. यासाठी खास भक्त प्रश्नोत्तरासाठी आवर्जून येथे येतात आणि भक्तांचे सर्व प्रश्न श्री घाणेकर उत्तमरित्या सोडवीत भक्तांना स्वामी समर्थ यांच्या मार्गाने जाणे योग्य का ते समजावून सांगत. गुरुवार असल्यामुळे स्वामींच्या या मठामध्ये सुंदर भक्तिमय असे भक्तिसंगीत होते. मठामध्ये संगीताने संपूर्ण मठाचे वातावरण भक्तिमय प्रसन्न झाले होते. आरे कॉलनी स्वामी मठातर्फे दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, स्वामी प्रकट दिन सोहळा मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. या सोहळ्यासाठी स्वामी भक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. अशा या मठाला एकदा तरी नक्कीच भेट द्या.
जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर हे विरार पूर्वेला रिक्षाने दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य आहे की हे स्वामींचे मंदिर स्वामी समर्थ नगर सोसायटीच्या आतमध्ये मध्यभागी आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या मंदिराच्या सेवा समितीने स्वामी समर्थ मंदिर वर्धापन दिन आणि प्रकट दिन एकत्रितरित्या मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अभिषेक, हवन, स्वामी पालखी मिरवणूक काढण्यात आली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींच्या दर्शनासाठी भक्तांची प्रचंड गर्दी होती. स्वामींचा सुंदर, शांत, प्रसन्न चेहरा पाहून सर्व भक्त स्वामीमय होत होते. मंदिराच्या समितीचे आयोजनही सुंदर, नीटनेटके होते. स्वामींच्या दर्शनासाठी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी आवर्जून उपस्थिती दर्शविली. मंदिर समितीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. मंदिर परिसर स्वामी भक्तांच्या उपस्थितीने स्वामीमय झाला होता. स्वामी मंदिर सेवा समितीने यावेळी हा सोहळा साजरा करताना स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते. त्याचे नियोजनही छान करण्यात आले होते. स्वामी भक्तांनी मोठ्या उपस्थितीत महाप्रसादाचा लाभ घेतला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
विरार पूर्व येथील स्वामी मंदिर म्हणजे देऊळबंद या चित्रपटातील स्वामींच्या मंदिराची आठवण करून देते. सर्व स्वामी समर्थ नगरमधील लोकांना जणू काही असे वाटते की आम्ही स्वामींसोबत राहतो. अशा या स्वामी समर्थ सेवा समितीचे कार्यक्रमाचे केलेले नियोजन सुंदर आणि देखणे होते. जणू काही स्वामी परिवारच एकत्रित येऊन सोहळा साजरा करीत होता. अशा या स्वामींच्या मंदिराला आपण नक्कीच भेट दिली पाहिजे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नाथस्वामी बेकरी मठ हा लोअर परेल येथील डिलाय रोडला N M Joshi police station जवळ आहे. दक्षिण मध्य मुंबई स्थित असलेला हा एक आगळ्या वेगळ्या संकल्पनेवर आधारित असा स्वामी मठ असून प्रथमदर्शनी जरी मठ म्हटला तरी ते एक आध्यात्मिक गुरुतत्व आणि विज्ञानरूपी प्रशिक्षण केंद्र आहे. अनेक आध्यात्मिक योग अभ्यासक्रम, धार्मिक कार्यक्रम, प्रबोधनात्मक प्रवचने आणि समाजातील अनेक लोकांचे वैयक्तिक प्रश्न लीलया सोडवण्याचे महत्त्वाचे कार्य श्रीनाथ स्वामी हे विनामूल्य प्रेमाने आणि आपलेपणाने करीत आहेत.
स्वामी समर्थ श्री
अनेक सद्गुरू भक्त येथे आपले परमपूज्य गुरुवर्य नाथस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक आध्यात्मिक धडे घेत असून जवळपासचेच नाही तर दूरदूरचे स्वामी भक्त या परिवाराशी निगडीत आहेत. नाथस्वामी भक्त परिवार आणि नाथस्वामी बेकरी मठ कांदिवली चारकोप मूळ मठाशी संलग्न असून श्री स्वामी समर्थ गृहमठ कांदिवली चारकोप मुंबई पंजीकृत धर्मदाय संस्था असलेला मठ आहे. मठातर्फे अनेक सामाजिक कार्यक्रम सुद्धा वेळोवेळी राबवित आहे. करोना काळात स्वामीशीर्वाद मास्क ही कल्पना स्वामीशीर्वाद ग्रंथ प्रकाशित करून त्याच्या एक हजार आठ प्रती स्वामी भक्तांना विनामूल्य देण्यात आल्या. स्वामी प्रकट दिन, रक्तदान शिबिर, स्वामींना अभिप्रेत असलेला श्रेष्ठदानाचा उपक्रम केला. असे अनेक उपक्रम गुरुवर्य नाथस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी भक्त करीत आहेत. डिलाई रोड येथील हा बेकरी मठ सुरुवातीपासून भाडेतत्वाच्या जागेवर असून नाथस्वामी भक्त परिवाराचे सदस्य स्वतःच्या मालकी हक्काच्या जागेसाठी प्रयत्न करीत आहेत. आपण सर्व सद्गुरू भक्तांना स्वामीमय विनंती आहे की या महान कार्यास आपण हातभार लावावा आणि एक भरभक्कम रक्कम उभी करण्यास मदत करावी. आपण स्वेच्छेने दिलेली रक्कम ही धर्मदाय संस्थेकडे जमा होईल आणि नाथस्वामी बेकरी मठ हा स्वमालकीचा होईल आणि स्वामीशीर्वाद आध्यात्मिक केंद्र म्हणून स्थापन होईल. नाथस्वामी भक्त परिवाराची ही इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरुपीठ हे नालासोपारा पूर्वेला स्टेशनपासून रिक्षाने दहा मिनिटांच्या अंतरावर आचोळे गावात तलावाशेजारी आहे. या दिंडोरी प्रणित गुरुपीठामध्ये गुरुवारी संध्याकाळी सर्व स्वामी भक्त स्वामींच्या दर्शनाला येतात. या केंद्रामध्ये बरोबर संध्याकाळी साडेसहा वाजता आरती होते. आरतीनंतर स्वामींचे नामस्मरण करण्यात येते. श्री स्वामी समर्थ महाराज सर्वश्रुत आहेत. ते जे काही करतात ते सर्व आपल्या भल्यासाठीच ही भावना ठेवून स्वामी सेवकांनी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. स्वामींचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी आहे अशी त्यांची भावना आहे. या गुरुपीठाद्वारे बालसंस्कार वर्ग घेण्यात येतात. बालसंस्कार वर्गामध्ये लहानपणापासूनच मानवी संस्कृती आणि भारतीय संस्कृतीचे धडे दिले जातात. दिंडोरी प्रणित मार्गात आल्यामुळे दैनंदिन सेवेतून सेवेकऱ्यांना श्री स्वामी कृपेचा परिस्पर्श लाभला आहे. श्री स्वामी महाराजांचे नित्य वास्तव्य या मार्गात असल्याचा निशंक अनुभव अनेक सेवेकऱ्यांनी घेतला आहे.
अनेक आध्यात्मिक धार्मिक मार्गात बुवाबाजी, फसवेगिरी चालू असल्यामुळे माणसाची मूळ आध्यात्मिक मार्गावरील श्रद्धाच ढासळू लागली आहे. अशा परिस्थितीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग हा मार्ग सुलभ, विनामूल्य मार्गदर्शक असल्यामुळे समाजाला एक संजीवनीच आहे. हा मार्ग कौटुंबिक समस्या आध्यात्मिक सेवेद्वारे मुक्त करतो. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून तत्त्वज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म यांचा सारांश सर्वसामान्यांना कळेल इतक्या सोप्या भाषेत सांगितला जातो. या केंद्रामध्ये गेल्यानंतर माणसांच्या मनामध्ये जी अंधश्रद्धा आहे ती दूर होते, मनातील नैराश्य दूर होते आणि त्यांच्या मनात एक वेगळ्या प्रकारचे चैतन्य निर्माण होते. या केंद्राद्वारे विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. तसेच धार्मिक सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात सर्व स्वामीभक्त एका कुटुंबाप्रमाणे एकत्र येऊन सुंदर अशी नियोजनबद्ध साजरे करतात. अशा या नालासोपारा पूर्व येथील गुरुप्रणित स्वामी केंद्राला आपण जरूर भेट द्या. बोरिवली पूर्वेला स्टेशनपासून दहा मिनिटांवर बोरिवली नॅशनल पार्क आहे. तेथे शेजारी श्रीकृष्ण नगर आहे. या श्रीकृष्ण नगरमध्ये श्रीकृष्णाचे सुंदर मंदिर आहे. या मंदिरात श्रीकृष्णाची सुंदर देखणी मूर्ती आहे. याचबरोबर तेथे गणपती, मारुती, दत्त महाराज, स्वामी समर्थ, शंकर महाराज, अंबामाता तसेच शंकराची पिंडीही आहे. या मंदिरातील वातावरण शांत आणि प्रसन्न आहे. सर्व भक्त शांतपणे दर्शन घेतात आणि नामस्मरण करतात. या श्रीकृष्ण मंदिरात स्वामींच्या मूर्तीची स्थापना झाल्यामुळे सर्व स्वामी भक्त खुश आहेत. मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे स्वामींना सुंदर असे देवीचे रूप साकारण्यात आले होते. येथे नित्य नियमाने स्वामींचे नामस्मरण करतात. बोरिवली पूर्व येथील श्रीकृष्ण मंदिरात एकाच वेळी अनेक देवतांचे दर्शन घेण्यात येते. तसेच स्वामींच्या मूर्तीची स्थापना केल्यामुळे स्वामी भक्तही खुश झाले आहेत. ते दर गुरुवारी स्वामींच्या दर्शनाला आवर्जून येतात.
आवडले ना स्वामींचे मठ आणि थोडक्यात दिलेली माहिती? तर मग पाहायला विसरू नका Aarambh यूट्यूब वाहिनी. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ.